नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक प्रकाश jogekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो, काय आपलं गावाचं नाव?
थोरावा.
थोरावा शिवार आहे आणि तुमचा परिचय देऊन द्या.
थोरावा शिवा. मी श्रीरंग सखाराम कदम, राहणार वसमत.
ठीक आहे.
हां,
यांचा परिचय झालेला आहे. यांच्या शेतामध्ये किती बोर झाले याच्या आधी?
माझे 20 एक बोर झाले.
किती क्षेत्रामध्ये?
समजा 14 एकरमध्ये.
14 एकरामध्ये 20 एक बोर झालेले आहे.
हां, तरी पूर्णतः फेल गेलेली आहे बोर.
तर पाणी कसं काय?
हां हां, पाणी नाही.
फेलीवर मध्ये आहेत सगळे बोर, म्हणजे समाधानकारक पाणी नाही.
मी खूप खूप जणांना दाखवलं.
क्षेत्र भरपूर आहे. अच्छा अच्छा, कोणाकोणाला दाखवलं काही असं?
मी अरब मालवीला दाखवलं आणि ते परभणीचे आपले वरदवाल्याला दाखवलं होतं.
अच्छा,
हां, आणि एक असे नारळावर सुद्धा बघले, पण सक्सेस नाही झाली आणि
हां, भरपूर ठिकाणचे लोक जे नावाजलेले यूट्यूबवर त्यांनासुद्धा यांनी आणलेलं आहे. तरी पण जे यश मिळायला पाहिजे त्या पद्धतीचे यश त्यांना मिळालं नाही असं त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला समजत आहे. तर मला बी त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातूनच व्हिडिओ पाहून सध्या मला
मी सरांचे पाहिले यूट्यूबला व्हिडिओ, सरांना मी बोलवलं.
त्यानुसार त्यांनी मला इथं बोलावलेलं आहे. तर कालच आपला एक लाईव्ह झालेला मी अपलोड केलेला आताच 1-2 घंटे आधी, सोनपेठ तालुका शिरशी गाव, तर तिथं पाणी लागलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण सांगितलं त्या पद्धतीनेच लागलेलं आहे. आज आपण इथे एक चेक केलेला आहे, तो निंबाचं झाड दाखवा, ते गाय वगैरे आहे तिथं, ऊन खूप तापत आहे. तर तो तिथे एक पॉईंट दिलेला आहे आपण, तर त्या पॉईंटला आपण 2 ते 2.5 इंच पाणी आहे. खोली 300-350 पर्यंत न्यावं लागेल, लागलं तर ते 100-150वरही पाणी लागू शकते. अशा पद्धतीनं चांगल्या स्वरूपाचा एक पॉईंट निघालेला आहे. याचा रिझल्ट किती दिवसात करणार आहात?
5 दिवसामध्ये, 5 दिवसात.
येत्या 5 दिवसामध्ये आणखी एक दुसऱ्या शेतामध्ये यांचा पॉईंट आहे, तिथे पॉईंट घेण्यात येईल आणि नंतर जमलं तर नांदेड नाही तर वाशिम, उद्याला <clears throat> Yavatmal, असं 2-3 दिवसचा रूट आहे या भागामध्ये. तर मित्रांनो, <clears throat> पाणी लागते, पाणी शोधलं तर व्यवस्थित जर शोधलं, फॉल्टी लाईन आणि मोकळ्या लाईन किंवा भरलेल्या लाईन जर आपल्याला शोधता आल्या तर पाणी <clears throat> किती काही ड्राय भाग असू द्या, तर फुल नाही फुलाची पाकळी त्या क्षेत्रामध्ये पाणी असते आणि ते आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. आज इथे जवळजवळ मला 2 ते 2.5 तास झालेले आहे. तर प्रयत्न केल्यानंतर पॉईंट सापडलेला आहे. ऊन खूप तापत आहे, तरी सुद्धा आपण उन्हीची काही विचार केला नाही, उन्हामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. तर याचा रिझल्ट चांगलाच येवो अशी मी अपेक्षा करतो. आणि पुढील व्हिडिओमध्ये, आणि हो सांगायचं एक राहिलेलं आहे, अकोल्याला 2 दिवसाआधी बारलिंगा नावाचं गाव आहे, बाळापूर तालुका, जिल्हा अकोला, तिथे आपण एक पॉईंट दिला होता 4-5 दिवसाआधी, तर त्यांचा सुद्धा रिझल्ट आलेला आहे. त्यांना ज्या पद्धतीने सांगितलं ते पाणी लागलेलं आहे. त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहे, परंतु मी अपलोड केले नाही. तर या व्हिडिओमध्ये सुरुवातीला ते टाकण्यात येईल, तर ते तुम्ही पाहून घ्या. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि जे गरजूवंत लोक आहेत, ज्यांना पाण्याची खरंच गरज आहे, अशा लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. आपण बनेतोरिक त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.